थोडं थांबा, तुम्हाला पाठवतो सर मी. हा, करा सर चालू.
माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय महेशभाऊ शिंदे, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे अ, स्टार प्रचारक यांच्या माणुसकी सेवा फाउंडेशनच्या अ, बीड जिल्ह्याच्या अ, वतीने, म्हणजे बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मस्के सर, युवाचे जिल्हाध्यक्ष संगपाल सोनवणे, माणुसकी फाउंडेशनचे अ, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश गंगावणे आणि कार्याध्यक्ष अ, लांडगे सुखदेव, तसेच तालुका अध्यक्ष बीड तालुका अध्यक्ष नितीन अ, शिंदे, तसेच अ, युवाचे दिगंबर शिंदे, वाघमारे शहराध्यक्ष, या सर्वांच्या समक्ष
अरे या ना इकडं मध्ये. बरं बरं, मग ते पत्र दे देतो आता. साक्षी.
साक्षीने स- आणि समक्षपणे अ, थोरात साहेबाला माणुसकी फाउंडेशनचं जिल्हा सल्लागार म्हणून पत्र मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने सादर करीत आहे. तसेच
पाठवा.
पाटोदा तालुक्याचे बाळासाहेब शिरोळे हे तडून तडफदार असणारं नेतृत्व पाटोदा तालुक्याचं असल्यामुळं त्यांनाही तालुक्याची जबाबदारी, अ, तालुका अध्यक्ष पाटोद्याची जबाबदारी बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणी त्यांना देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देत आहोत.
शिरोळे.
जय हिंद.
ओके.